सरफराज सनदी यांनी.
अमावस्याची रात्र म्हटली की भूताटकीचा काळ आणि या दिवशी खरं तर ग्रामीण भागात नागरिक जे आहेत ते घरातून बाहेर पडत नाहीत, आपल्या लहान मुलांना बाहेर सोडत नाहीत. नागाव कवठे या ठिकाणचं एक स्मशानभूमी आहे. आपण बघू शकतो की या स्मशानभूमीमध्ये आता विद्युत रोषणाई केलेली आहे. विद्युत रोषणाईने स्मशानभूमी उजळून निघालेली आहे. एरवी या ठिकाणी अंत्यसंस्कारासाठी लोक येतात आणि त्यानंतर या ठिकाणी लोक येण्यासाठी घाबरत असतात. त्याच्या या स्मशानभूमीच्या बाबतीत अनेक ज्या काही गोष्टी असतात अंधश्रद्धेच्या, भूताटकी असेल, पिशाच्च असेल या ठिकाणी असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे अमावस्याच्या रात्री तर या ठिकाणी जवळपास सुद्धा कोणी नागरिक दिवसा येत नाहीये. मात्र ही जी काही जी अंधश्रद्धा आहे, जी काही त्यांच्या मनामध्ये जी काही गैरसमज आहे ते दूर करण्यासाठी जिल्हा प्रशासन या ठिकाणी उपक्रम जो राबवला त्यांनी स्मशानभूमीमध्येच ग्रामस्थांना एकत्र करून हा उपक्रम राबवला. त्या ठिकाणी अंधश्रद्धेच्या बाबतीत ज्या काही प्रात्यक्षिका द्यायची असतात त्या दिलेल्या आहेत आणि आज संपूर्ण गाव जे आहे ते या ठिकाणी जमलं होतं. या ग्रामस्थ असतील, यामध्ये मोठ्या संख्येने महिला असतील, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आली होती आणि स्मशानभूमीमध्ये अमावस्याची रात्र या ठिकाणी या सर्वांनी अनुभवलेली आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जे काही आहे ते समोर आलं ते फक्त इतकंच की समाजात जी काही अंधश्रद्धा आहे ती फक्त त्यांचे गैरसमजातून निर्माण झालेली असते आणि त्याला कोणताही आधार नसतो. हा सर्व जो आहे तो त्याला वैज्ञानिक आधार असल्याचं या ठिकाणी या प्रात्यक्षिकामधून दाखवण्यात आलं. आणि आपण बघू शकतो की ही स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये आता नागरिक सुद्धा आहेत, बरेच लहान मुलं आहेत आणि अशा या वेळी हा जो उपक्रम राबवण्यात आला खरंच तर एक वेगळा असा उपक्रम होता आहे आणि या उपक्रमाला इथल्या ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला आणि एक नक्कीच चांगला संदेश देणारा हा उपक्रम म्हणावा लागेल. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह सरफराज सनदी.